आज पवनची पार्टी आहे.
माझ्या ओके भैया.
तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर रोहित, कुठं जायचे आज?
आज जायचं आपल्याला आप्पा चायनीजला, निलंग्यातलं फेमस नंबर एक आप्पा चायनीज.
तर आलेलो होतो आपण आप्पाजी चायनीज. काय म्हणतो हनुमंतराव?
देख, किससे पूछ रहा है तू ये?
आप्पा चायनीज. आज पवनची पार्टी आहे.
माझ्या ओके भैया. ओके भैया.
Chicken rice.
तीन नूडल्स, एक राईस, एक व्हेज.
हा, व्हेज माझा खरी.
साले तू.
तर आता आपण यांना आपलं युट्यूबचं चॅनल आहे सांगून थोडं पैसे कमी करायला करतात का बघू. काका घेतल्यावर.
मैं नहीं बताऊंगा.
काका घेतला सांगा.
हा, एक व्हेज नूडल्स, तीन चिकन नूडल्स आणि एक चिकन राईस हाफ.
हा.
चाळीस कमी घेऊ नका.
हा.
लागला की माशीला.
Okay, mission successful.
चॅनलला आपल्या सबस्क्राईब, फॉलो आणि
त्याच्यावर येते तुमचा व्हिडिओ रात्री.
हा, रात्री येत आहे.
तर मग आम्हाला पैसे कमी केले जातात आपले. पैसे कमी केले जातात आपले. आता आपण कॉलेजकडे जाऊ, आपले प्रॅक्टिकल आहे. चला.
चला.
इथपर्यंत टाकून घ्यायचे.
गार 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 काय ते गार गार गार.
काय करायचं? फिल्टर किती हो? दोन, तीन, चार. दोन म्हणजे चार कसं? Okay madam.
Stand आहे तुला, एवढं छान स्टँड दिले देवाने.
देवान दिले. सक्सेसफुली फिल्टर करून घेतला आपण. आता बघू पुढची प्रोसिजर.
आता हे फिल्ट्रेट मध्ये आता डायल्युटेड एचसीएल टाकायचं आपल्याला.
तो करना परेशान हो गए हम लोग ढाई साल से. प्रवीण शेठ, काय केलं हे?
आता हे प्रेसिपिटेट बनलंय. हे आता ऍसिडचं प्रेसिपिटेट बनलेलं आहे. आता आपल्याला हे न्यूट्रलचं जे प्रेसिपिटेट बनत आहे, म्हणजे याच्यामध्ये डायल्युटेड एचसीएल ऍड केलं आपण.
एन मिक्स केलेला आहे सोल्युशन मध्ये. आता पूर्णपणे डिझॉल्व झाल्यानंतर आपण फिल्टर करून घेऊ.
हम्म.
फिल्टर फिल्टर झाल्यानंतर ही
आपली मळी निघते पुन्हा. मध्ये आलंय, डायल्यूट एच सी एल मध्ये घातलेला आहे.
हम्म.
N N A H C O three होता अगोदर, पुन्हा एच सी एल घातलं दोन तीन ड्रॉप.
हम्म.
झाला सक्सेसफुल. आता आपण जाणार आहे घरला. घरला
चला जा भोसड़ी के.
जायचे आता.